रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ओके. राऊतसाहेब, काल मनसे दीपोत्सवाच्या निमित्तानं राज ठाकरे, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळाले.
अरे, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा किती वेळा तुम्ही सांगा.
पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळाले आणि तुम्ही असं म्हणताय की मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे किंवा दीपोत्सव आहे, संपूर्ण मराठी माणूस आणि महाराष्ट्र दीपाने उजाळून निघाला वगैरे वगैरे वगैरे.
मग ते चुकीचं आहे. हे पहा की वारंवार मीडिया जे म्हणताय किंवा की पुन्हा एकदा उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र आले. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवाजी पार्कच्या व्यासपीठावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आणि त्यांचे बंधू राज ठाकरे यांच्या उपस्थितीत सांगितलं की आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलेलो आहोत. कळलं का? हे तुम्ही तुमच्या डोक्यात एक कार्यक्रम पक्का करा की आम्ही एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हे जेव्हा शिवसेना पक्षप्रमुख किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सांगतात तेव्हा ते पुन्हा एकत्र आले, ते पुन्हा एकत्र आले हे बोलणं योग्य नाही. काल जो शिवतीर्थावर दीपोत्सव झाला तो दीपोत्सव गेले 14 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खास करून राज ठाकरे यांच्या संकल्पनेतून होतो आहे आणि ते मुंबईचं आकर्षण आहे नक्कीच. काल त्याचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. राज आणि उद्धवजी यांनी मराठी जनतेला अभिवादन केलं आणि मराठी ऐक्याचा हा दीपोत्सव आहे असंही सांगितलं. आनंदोत्सव आहे. अशा असंख्य दिवाळ्या किंवा दीपोत्सव मराठी माणसाच्या जीवनात येवो ही मराठी माणसाची भावना आहे. काल ज्या प्रकारचा दीपोत्सव आणि आतषबाजी आकाशात झाली ही आतषबाजी आणि हा अशा प्रकारचा दीपोत्सव मराठी आणि महाराष्ट्राच्या जीवनामध्ये अनंत काळापर्यंत येवो ही आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि त्यालाही सुरुवात झालेली आहे. कालचं वातावरण अत्यंत उत्साही आणि आनंदी होतं.
आणि हा आनंद संपूर्ण दिवाळीमध्येच राहील आणि यापुढे राहील. यापुढे महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या प्रत्येक प्रश्नात आणि संघर्षात राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्रितपणे काम करतील आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला वैभवाचे दिवस प्राप्त करून देतील. ही या दीपोत्सवाचा संदेश आहे कालच्या. यापेक्षा तुम्हाला काय हवं? उत्तम चाललंय, उत्तम चालू द्या. तुम्ही सगळ्यांनी मराठी माणसाने शुभेच्छा दिल्या पाहिजे.
नाही राऊत साहेब, तुम्ही असं म्हणालात की महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रश्नावर आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र पाहायला मिळतील. अशा वेळेस राजकीय पटलावर एक प्रश्न विचारलाच जातोय. तुम्ही म्हणाल की याची चिंता तुम्ही करू नका, पण काँग्रेस NCP Sharad Pawar गटाचं मग काय?
का ते मराठी नाही आहेत का? शरद पवार साहेब ही सुद्धा आमच्या महाराष्ट्राची अस्मिताच आहे ना. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये काँग्रेसचे अनेक नेते उपस्थित होते. आज पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. चित्र आहे, मराठी महाराष्ट्रावर जे आक्रमण सुरू आहे एका विशिष्ट वर्गाकडून, उद्योगपतीकडून मुंबई गिळण्यासाठी, ते पाहता ही प्रत्येक मराठी नेत्याची जबाबदारी आहे आणि ती प्रत्येकाने पाळली पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमधले महाराष्ट्रातले पुढारी या लढाईमध्ये कुठेच मागे राहणार नाही. या लढाईमध्ये फक्त महानगरपालिकेतल्या जागा वाटप हा प्रश्न नाही आहे. मतदार यादीतला जो घोटाळा आहे हा सुद्धा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची पिछेहाट करण्यासाठी केलाय भाजपनं आणि त्यांच्या लोकांनी. एकत्र आलो ना आम्ही एकत्र आलो, आम्ही आवाज उठवला, आम्ही त्याच्यावर संघर्ष करायला तयार आहोत, आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत. ही भावना सगळ्यांची असताना या पक्षाचं काय होणार, त्या पक्षाचं काय होणार, यापैकी एकाही पक्षानं कधीही एकत्र येण्याबद्दल कोणतीही नकारात्मक भूमिका घेतलेली नाही, कधीच घेतली नाही. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, वर्षाताई गायकवाड असे नेते या आमच्या निवडणूक आयोगाच्या शिष्टमंडळामध्ये आणि चर्चेच्या वेळी उपस्थित राहिले, भविष्यात सुद्धा राहतील. स्वतः शरद पवार साहेब होते, दुसऱ्या दिवशी जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे होते. अजून काय पाहिजे आपल्याला?
नाही, पण काँग्रेसचं महाराष्ट्रातलं जे सगळ्यात मोठं पद आहे, प्रदेशाध्यक्ष पद, ते हर्षवर्धन सपकाळ मात्र या सगळ्या डेलिगेशन पासून लांब राहतात किंवा ते असं म्हणतात की आमच्याकडे मनसेला सोबत घेण्यासंदर्भातला कुठला प्रस्तावच नाही.
पण अजून हा प्रस्ताव दिलेलाच नाही ना कुठे.
अशा प्रकारचा प्रस्ताव जो असतो तुम्ही म्हणताय, हा त्यांचा प्रश्न आहे, इतर कोणाचा प्रश्न नाही आहे. हा त्यांचा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांची वर्किंग कमिटी असते, त्यांची स्क्रीनिंग कमिटी असते, त्यांची स्टेट कमिटी असते, बरं का, मग त्यांची स्टेट कमिटीची वर्किंग कमिटी असते. अशा प्रकारचा हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आमच्याकडे तसं नाही आहे किंवा राज ठाकरे साहेबांकडे तसं नाही, उद्धव ठाकरे साहेबांकडे तसं नाही, शरद पवारांकडे तसं नाही. आम्ही आला निर्णय घेतला निर्णय गेलो पुढे. तो खूप मोठा पक्ष आहे, स्वातंत्र्य चळवळीतला पक्ष आहे आणि अजून त्याच काळात तो वावरतोय.
राऊत शिवाजी पार्क पासून टिळक भवनापर्यंत जाईपर्यंत हिंदुत्वाचा रंग विरलाय असं आशिष शेलारांनी दोन्ही ठाकरे बंधूंवरती टोला लगावला.
त्यांना सांगा राज ठाकरेकडे चहा प्यायला जाऊ नका.
साहेब,
त्यांना सांगा राज ठाकरेंकडे उगा चहा प्यायला जाऊ नका नाटक करायला. दोघांचे रंग पक्के आहेत. ठाकरेंचा रंग खरडून काढण्याचा प्रयत्न कोणी करू नये, ते पक्के रंग आहेत. भारतीय जनता पक्षाचा रंग राहिलाय का? भारतीय जनता पक्षाचा रंग हा भ्रष्टाचाराचा रंग आहे, काँग्रेसचा रंग आहे. भारतीय जनता पक्षामध्ये 90% काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आहे की नाही हे शेलारांनी सांगावं, सांगावं ना. भारतीय जनता पक्षामध्ये स्वतःचं नेतृत्व राहिलंय का? मला आश्चर्यच वाटतं. हे सगळे काँग्रेस आणि NCPतून वगैरे आले लोकांना म्हणतात हे भाजपचे नेते आहेत. अरे कालपर्यंत आमच्या छत्राखाली होते सगळे हे. आणि हा अमुक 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 काँग्रेसचा आता शिवाजीराव कर्डिले वारले काल, भाजपचे नेत्यांचं निधन कसं काय? आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलं, काही काळ शिवसेनेमध्ये होते. हे 90% लोक राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेत स्वतःचं काय यांचं आहे? स्वतःची पोरं जन्माला घाला म्हणावं, दुसऱ्यांच्या पोरांना किती वेळ खेळवणार तुम्ही? आ पाळणे तेवढेच आहेत, पोरं वाढत चालली आहेत.
त्या पाकिस्तानने अफगाणिस्तानवर हमला केला, त्यात त्यांचे 8 खेळाडू आणि इतर लोक मारली गेली. तर अफगाणिस्तानने असा निर्णय घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं नाही. मात्र असा हमला, असा अटॅक भारताबरोबर देखील झाला. भारत मात्र आता त्यांच्यावर क्रिकेट खेळताना दिसतोय.
तो भारत त्यांच्याबरोबर केक पण खाऊ शकतो, भारत त्यांच्याबरोबर क्रिकेट पण खेळू शकतो, कारण अफगाणिस्तानमध्ये जय शहा नाही आहे, लक्षात घ्या. अफगाणिस्तानमध्ये अमित शहा आणि जय शहा नसल्यामुळे अफगाणिस्तान हा एक प्रखर राष्ट्रवादी निर्णय घेऊ शकला. आमच्याकडे जय शहा आहेत, आमच्याकडे पैसे आहेत, पैशाचे व्यवहार आहेत. अफगाणिस्तानमध्ये पैशाचे व्यवहार चालत नाहीत राष्ट्र आणि धर्मापुढे. जय शहा तिकडे असते तर कदाचित हा निर्णय झाला नसता.
राऊतसाहेब, मशिदीवरील भोंगे मीच काढले, माझाच लढा आहे असं किरीट सोमय्या म्हणतात.
बोलू त्यांच्या बोलणारा कोण विचार?
राऊतसाहेब, जशा जशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिका निवडणुका जवळ येत आहेत, तसे महायुतीतलेही मतभेद आपल्याला प्रकर्षाने पाहायला मिळत आहेत. कदाचित महाविकास आघाडीतही पुढच्या काळात मनसे या मुद्द्यावर पाहायला मिळतील.
अजिबात नाही,
पण महायुतीतही आहे की स्वबळाची नारा किंवा स्वबळाची चाचपणी.
बघा, तुमचा प्रश्न पूर्णपणे चुकीचा आहे. इथे महाविकास आघाडीचा प्रश्न येत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. ज्यांना आमच्यासोबत यायचं आहे आम्ही त्यांचं स्वागत करणार. ही युती पक्की आहे. महाविकास आघाडी, मी वारंवार तुम्हाला हा प्रश्न सांगत असतो, उत्तर देतो की महाविकास आघाडी ही विधानसभेसाठी, इंडिया ब्लॉक लोकसभेसाठी होता. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अशा प्रकारची कोणतीही चर्चा कोणामध्ये झाली नाही. नक्कीच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे दोघे या क्षणी एकत्र आहेत, मुंबई आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी. आणि हा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. मुंबई कोणाच्या हातात तुम्ही देणार आहात महाराष्ट्राची राजधानी? तुम्ही पुणे कोणाच्या हातात देणार आहात? ठाणे तुम्ही कोणाच्या हातात देणार आहात? आज पुण्यामध्ये जो जैन समाजाच्या ट्रस्टच्या 4,500 कोटी जागेचा जो काय प्रकरण समोर आलेला आहे, ते कोण लोक आहेत? ते सगळे बाहेरचे लोक आहेत. लक्षात घ्या, 3,500 ते 4,000 कोटीचा घोटाळा आणि त्याचे धागे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेले आहेत, नागपूरपर्यंत गेलेले आहेत. हे लवकरच मी बाहेर काढेन. आम्ही आंदोलन जैन समाज रस्त्यावरती उतरलेलं आहे. एका ट्रस्टच्या भूखंडाचा हा घोटाळा किती गंभीर आहे तुम्हाला लवकरच कळेल. यात कोण कोण अडकलाय, किती केंद्रीय मंत्री आहेत, किती महाराष्ट्रातले मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांच्या मामांपर्यंत कसं प्रकरण गेलेलं आहे बरं का. 24 तासामध्ये तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी कसे निर्णय देतात जे सामान्य माणसाला मिळत नाहीत. बघू ना आपण, पाहूया, ह्या सगळ्या गोष्टी येतील. तुम्ही भ्रष्टाचाराच्या चिखलात डुबक्या मारताय आणि आम्हाला ज्ञान देता. मिस्टर फडणवीस साहेब, हे राजकारण करताना तुम्ही पण जपून करा. आम्हालाही राजकारण तुमच्या आधीपासून आम्ही राजकारणात महाराष्ट्राच्या रस्त्यावर आहोत. हा, आयतं नाही मिळालंय आम्हाला काही.
राऊतसाहेब, ठाण्यामध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या जवळपास तयारीत आहे. रोज त्यांच्या भूमिका समोर येत आहेत. अशातच ठाण्यात नवे बॅनर्स लागलेले आहेत, ज्यात असं म्हटलं जातं की ठाण्याचा विकास चप्पा चप्पा सर्वत्र दिसेल, फक्त आणि फक्त भाजप.
त्याच्यावरती मिंदे गटानं बोललं पाहिजे ना, त्यांची त्यांच्याशी होती, आम्ही कसं काय बोलणार? आम्ही आणि मनसे ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा 75 पार आहे. बोला.
राष्ट्रवादी सोबत असणार.
काय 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 काय
महाविकास आघाडी
आमचाही नारा 75 पार.
ते म्हणतात 70 पार, भाजप
आमचा 75,
5 जास्त जागा आहेत का?
आमचा 75. अहो दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी.
नाही, पण सोबत राष्ट्रवादी आव्हाड पण असणार का सोबत? कारण
बघा, ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या.
साहेब साहेब साहेब, हा तुम्ही एक स्लोगन आता दिलं, पुन्हा एकदा ऐकायला हे आवडेल. काय आहे हे स्लोगन?
तुम्हाला आवडलं ना स्लोगन मराठी माणूस म्हणून? प्रत्येक मराठी माणसाला आम्ही 5 जागा जास्तच मिळवू. हे
नाही, दोन ठाकरे काय करणार? दोन ठाकरे काय करणार?
सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवणार.
तुम्ही म्हणाला ठाण्यात 75, तर मुंबईत किती?
पहा ना तुम्ही, बघा ह्यांचा सगळा खेळ आता संपत आलेला आहे. विधानसभेतला, लोकसभेत लोक फार जागरूक झाले. रस्त्यावर उतरू आम्ही, लक्षात सांगतो. दोन ठाकऱ्यांनी ठरवलं तर रस्ते बंद होतील मुंबईचे. निवडणूक आयोगाला याची कल्पना आहे म्हणून निवडणूक आयोगानं प्रकरण केंद्राकडे पाठवलंय. आणि आता जो काय ओबीसी विरुद्ध मराठा नवीन वाद सुरू झालेला आहे तो त्यासाठी फडणवीसांनी सुरू केलाय की निवडणूक यादीतले जे घोटाळे आम्ही बाहेर काढलेले आहेत त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी, हटवण्यासाठी हे सगळे जातीय घोटाळे, हे सगळं जाती जातीमध्ये जे काय कलागती लावण्याचं काम सुरू आहे ना मंत्रिमंडळातच, हे त्याच्यातूनच सुरू आहे की बस मुख्य मुद्द्यावरचं लक्ष विचलित होऊ द्या. बाकी हे सगळं ही पेशवाई आहे एक प्रकारची. पेशवाईमध्ये असंच चालत होतं हे सगळे.
म्हणजे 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 ओबीसी नेत्यांमध्ये
भुजबळ सरकार काल भुजबळ सरकार विरोधात बोलले आपल्या मंत्रिमंडळ म्हणजे विखे पाटलांवर बोलले की राज्यात विखार पोहोचवण्याचं काम विखे पाटील करतायत.
नाही, म्हणजे त्यांचा विधान असं आहे की विखे पाटलांचा एकेरी उल्लेख आहे, विखे आला आणि विखार पसरवून गेला.
बघा, छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत, ते मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांना मंत्री का अजित पवारांनी केलं नाही किंवा देवेंद्र फडणवीसांनी केलं नाही, त्यांना मंत्री नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. नरेंद्र मोदीचे जातीय राजकारण आहे. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत, पण ते स्वतःला देशातलं ओबीसींचे नेते समजतात, त्याच्यामुळे त्यांनी ओबीसी राजकारण केलेलं आहे. विखे पाटील ह्या राज्यातले एक मंत्री आहेत, ते तुमच्या कॅबिनेटमध्ये आहेत, त्यांच्या विरुद्ध तुम्ही अरे तुरेचा उल्लेख करताय. हे खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे तुमचं एका. आणि विखे पाटलांची नेमणूक कोणी केली त्यावेळेला मनोज जरांगे पाटलांकडे जाऊन चर्चा करण्याची, ती मुख्यमंत्र्यांनी केलेली. म्हणजे मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे.
विखे पाटलांना आझाद मैदानावर पाठवून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषणस्थळी जाऊन चर्चा करण्याची संपूर्ण त्यांची जी स्ट्रॅटेजी आहे, योजना आहे, ज्या मागण्या आहेत, त्यांची पूर्तता आहे, जो GR आहे, त्या संदर्भात मनोज जरांगे पाटलांची संमती घेण्याची संपूर्ण जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर सोपवल्यावर विखे पाटील हा मुख्यमंत्र्याचा माणूस आहे.
नाही, पण आता मंत्री म्हणतात आम्ही सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरू.
मग उतरा, राजीनामा द्या आणि उतरा ना. तुम्हाला मंत्रीपद पण पाहिजे आणि सरकारविरुद्ध लढाई लढायचं आहे, तुम्हाला अटक करून घ्यायची नाही आहे, त्यासाठी तुम्हाला संरक्षण पाहिजे. विरोधी पक्षाने अशा प्रकारची भाषा वापरली तर आमच्यावरती जनसुरक्षा कायद्याखाली कारवाई होईल. एक मंत्री जेव्हा अशी भाषा वापरतो गुंडाची, एकतर तुम्ही गुंड आहात हे जाहीर करा राजकीय, नाहीतर मी मंत्री आहे, मी मुख्यमंत्र्यांचे आदेश पाळीन.
साहेब, हिंदीमध्ये पाकिस्तानने अफगाणिस्तानवर हमला केला, त्यात त्यांचे काही खेळाडू मारले गेले, मात्र भारतावर देखील असा हमला झाला होता, तर तरीही पाकिस्तान बरोबर मॅच खेळली जाते.
बोले.
हिंदीमध्ये.
ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्प के दबाव में नरेंद्र मोदी जी ने पीछे लिया. हाँ, ऑपरेशन सिंदूर क्यों किया? पहलगांव में पाकिस्तान ने हम पर हमला किया, हमारे 26 निरपराध लोग मारे गए, 26 महिलाओं का सिंदूर उजाड़ गया. बाद में क्रिकेट की मैच, क्या एशिया कप ना क्या बोलता है उसको, आ गया. तो जय शाह चेयरमैन है, हमने जय शाह को रिक्वेस्ट किया, भाई उनके पिताजी अमित शाह है, देश के गृह मंत्री है, राष्ट्रवाद की, हाँ, धर्म की बात करते हैं जोर जोर से, खुद के बेटे को राष्ट्रवाद और धर्म नहीं सिखा पाए अब तक. तो हमने अमित शाह जी को भी रिक्वेस्ट किया कि आपके बेटे को बोलो भाई कि पाकिस्तान के साथ क्रिकेट मत खेलो. तो हमें ज्ञान देते हैं, राजनीति अलग और क्या क्रिकेट खेल अलग है, ये भाजपा वाले लोग ढोंगी. अफगानिस्तान ने जो निर्णय लिया है मैं उनका स्वागत करता हूं कि पाकिस्तान के साथ क्रिकेट नहीं खेलेंगे. ये निर्णय इसलिए हो रहा है कि वहां जय शाह नहीं है और वहां अमित शाह नहीं है. अगर वहां जय शाह, अमित शाह जैसे लोग होते तो वहां भी वो लोग जरूर पैसे के लिए, सट्टेबाजी के लिए क्रिकेट खेल लेते. Thank you.